निकाली पंच, मंडपवाले आणि विशेष मोलाचं सहकार्य बैलगाडी मालकांचं. सुटला श्रीनाथ केसरी निरा शिवतक्रारकरांच्या मैदानातील फायनलचा फेरा पळतोय. 9 जण पळतायत फक्त मालकांसाठी. पाठीमागा धुरळा उडतोय. इकडा बाळ्या आहे, तिकडा भारत आहे, तिकडं सुंदर अशी गाडी आणि भारतचं निर्वाद वर्चस्व. मनिया अरे का नाचतोय मनिया? पहिला आपला सन्मान या ठिकाणी स्वीकार करायचा आहे.